नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ब संवर्गाची पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. 2025 मध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक सरकारी जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. 21 ऑगस्ट 2025 ही ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. 282 जागांसाठी ही पदभरती निघालेली आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयाची विशेष सवलत दिली गेलेली आहे. 38,600 ते 1,22,800 असा जबरदस्त पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे भत्ते म्हणजे अलाउन्सेस देखील तुम्हाला पगाराव्यतिरिक्त दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. गट ब संवर्गांची ही पदभरती असणार आहे. तब्बल 282 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील 37 जिल्हा केंद्रावरती यासाठीची परीक्षा म्हणजे पूर्वपरीक्षा तुमची घेतली जाणार आहे. साधारणपणे रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी ही पूर्वपरीक्षा तुमची घेतली जाणार आहे आणि त्यानंतरच पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला बोलवलं जाणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रात हा जॉब दिला जाणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे. हा तुमच्यासाठी एक ॲडव्हान्टेजेस असणार आहे. यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी हे जे पद आहे 3 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि दुसरं जे पद आहे राज्य कर निरीक्षक यासाठी 279 जागा भरल्या जाणार आहे. दोन्ही पदं गट ब संवर्गाची असणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. म्हणजे तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा या ठिकाणी असणार आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. तसेच तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 1 ऑगस्ट 2025 ते 21 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तसेच 21 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तर 25 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच चलनाद्वारे परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहे. बाकी आरक्षण संदर्भात काही सर्वसाधारण अटी आणि तरतुदी या ठिकाणी दिल्या आहे. यामध्ये खेळाडू, दिव्यांग अशा उमेदवारांसाठी कशा पद्धतीने आरक्षणाची तरतूद असणार आहे तुम्हाला बघता येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे पहिलं पद आहे सहाय्यक कक्ष अधिकारी या पदासाठी 44,900 ते 1,42,400 तर दुसरं जे पद आहे त्या पदासाठी 38,600 ते 1,22,800 असा पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे बाकीचे जे अलाउन्सेस आहे, भत्ते आहे, ते देखील तुम्हाला महाराष्ट्र शासनामार्फत दिले जाणार आहे. यासाठी तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि 1 नोव्हेंबर 2025 रोजी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिकांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे, तर दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पदवीच्या शेवटच्या वर्षाला बसलेले उमेदवार देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र अशा उमेदवारांचा रिझल्ट जो आहे तो मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. बाकी मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस चेक केलं जाऊ शकतं. आता निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. दोन्ही पदांसाठी सर्वप्रथम तुमची पूर्वपरीक्षा घेतली जाणार आहे आणि या पूर्वपरीक्षेत तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी बोलावलं जाणार आहे. पूर्वपरीक्षा तुमची 100 गुणांची असणार आहे, तर मुख्य परीक्षा तुमची 400 गुणांची असणार आहे आणि यानंतर पात्र अशा उमेदवारांची नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करतेवेळी सर्वप्रथम तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमची प्रोफाईल या ठिकाणी निर्माण करणं आवश्यक असणार आहे. या अगोदर तुम्ही प्रोफाईल निर्माण केलेली असेल तर ती तुम्हाला अद्ययावत करायची आहे आणि संपूर्ण फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो डॉक्युमेंट असतील, फोटोग्राफ, सिग्नेचर या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचं आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला शेवटी भरून या ठिकाणी जिल्हा केंद्र तुम्हाला निवडणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया असणार आहे. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट म्हणजेच कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे, त्याची साईज किती असायला हवी, संपूर्ण डिटेल तुम्हाला या PDF मध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. अर्ज तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन करणं आवश्यक असणार आहे. तसेच याबाबतच्या सविस्तर सूचना तुम्हाला देखील या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये अर्ज केल्यानंतर जिल्हा केंद्र तुम्हाला निवडायचं आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने असणार आहे. मागास वर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 394 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 294 रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं बंधनकारक असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने, ज्यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन वापरू शकणार आहे. तर ज्या उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचे असे उमेदवार देखील चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरू शकणार आहे. SBI बँकेचं चलन घेऊन तुम्ही हे परीक्षा शुल्क भरू शकणार आहात. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी वाचायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती तुमच्याशी फ्युचरमध्ये MPSC कडून कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.